मुंबईतल्या एका उच्च मध्यमवर्गीय आधुनिक विचारसरणीच्या घरात तिचा जन्म झाला. घरात शिक्षणाला खूप महत्त्व, नीटनेटकी राहणी आणि मोकळं पण शिस्तबद्ध वातावरण होतं. ती अतिशय तेजस्वी, अभ्यासू, खेळात तितकीच आघाडीवर आणि मोकळ्या स्वभावाची होती. तिचं आयुष्य अगदी रुळावर होतं. शिक्षण, कॉलेज आणि नंतर तिच्या आवडीच्या क्षेत्रात नोकरी. कॉलेजमध्ये असताना एका परराज्यातील हुशार तरुण तिच्या आयुष्यात आला. दोघांचे स्वभाव एकमेकांशी सुसंगत होते. प्रेम जुळलं आणि घरच्यांच्या संमतीने त्यांचं लग्नही झालं. लग्नानंतर ते पुण्यात स्थायिक झाले. आयुष्याने वेग घेतला. तिचा नवरा परदेशात चांगल्या नोकरीवर होता. पैशाची चिंता नव्हती. चारच वर्षात एक मुलगा आणि एक मुलगी असा सुखी संसार सुरू होता. पण नियतीचं गणित वेगळंच असतं. पाचव्या वर्षी तिचा नवरा एका अधिकृत कामासाठी परत भारतात आला. मुंबईतून प्रवास करताना अचानक त्याच्या छातीत दुखायला लागलं. कसं तरी त्याने रेल्वेने प्रवास केला, पण त्या प्रवासातच त्याला तीव्र हृदयविकाराचा झटका आला. तिच्या आयुष्यात अचानक अंधार दाटून आला. ती पुण्याहून मुंबईत धावली, पण उशीर झाला होता. तिच्या नवऱ्याचा मृतदेह बेवारस म्हणून सापडला आणि अग्निदेणं तिच्या नशिबी आलं. एकटेपण, दुःख, जबाबदारी सगळं एकाच वेळी तिच्यावर कोसळलं. पण ती खचली नाही, ती उभी राहिली. संसाराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. मानसिक, आर्थिक आणि शारीरिक थकवा आता तिच्या आयुष्याचा भाग बनत चालला होता. वेळोवेळी काही पुरुष तिच्या आयुष्यात आले. काही आधार म्हणून, कधी फसवणूक म्हणून. पण ती खंबीरपणे उभी राहत गेली. मुलं हळूहळू मोठी होत होती. शिक्षण पूर्ण करून कामालाही लागली. आता ती एकटीच राहायची. तिच्या मनात एक हळवा कोपरा होता.
कोणीतरी आपलं असावं, आपल्या दुःखात समजून घ्यावं. तेव्हा तिच्या आयुष्यात एक गृहस्थ आला, तिच्याच वयाचा, आसवांचा सहप्रवासी. त्यांनी लग्न केलं, पण नियतीने इथेही दगा दिला. एका वर्षातच त्याचं निधन झालं. पुन्हा एकदा तिच्या कपाळी विधवा हा शिक्का बसला. या दुःखानं ती पूर्णपणे खचून गेली. स्वतःलाच दोष देऊ लागली. माझ्यासोबतच असं का होतं? हा प्रश्न तिच्या मनात वळवळत राहिला. ती पूर्ण नैराश्यात गेली. आणि एका संध्याकाळी यूट्यूब स्क्रोल करत असताना तिला आपला माणूस हे चॅनल दिसलं. उत्सुकतेने तिने काही कथा ऐकल्या. स्त्रियांच्या, त्यांच्या मनोव्यथा, त्यांचा एकटेपणा, त्यांच्या लढाया. हे फक्त शब्द नव्हते, हे तिला तिचं प्रतिबिंब वाटलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. मी एकटी नाही, माझ्यासारख्या कितीतरी स्त्रिया आहेत. ही जाणीव हीच तिच्यासाठी पहिली आशा होती. तिने आपला माणूस या चॅनलशी संपर्क साधला. आपली कहाणी, आपली घुसमट, आपली शोकांतिका मोकळेपणाने शेअर केली आणि जणू तिचं मन ऐकणारा कोणीतरी सापडला. जसं दुःख बोलून हलकं होतं, तसं तिच्या मनावरचं ओझं हलकं झालं. तिचं आयुष्य फारसं बदललं नव्हतं, पण तिचं बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आत्मविश्वास परत आला. आशेची झुळूक मनात दरवळली. ती आता तिच्यासारख्या इतर स्त्रियांसाठी एक प्रेरणा बनली होती. दुःखातून उभं राहणं, त्याचा सामना करणं हेच तिचं सामर्थ्य ठरलं. जर ही कहाणी तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल, जर तुमच्याही मनात असं काही आहे जे तुम्हाला कुणाला सांगता येत नाही, तर आपला माणूस इथे आहे. तुमचं ऐकायला, तुमचं समजून घ्यायला. व्हॉट्सअपद्वारे तुमच्या कथा आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण एकटे नाही आहोत, इथे तुमचा माणूस आहे.